अगं आई, आली का तू? हो बाई, आली ना। का बरं किरण, काही पाहिजे होतं काय? हां सांग ना, काही पाहिजे काय? हां बाळाला घेऊ काय? नाही हो आई, बाळ तर झोपला आहे। मी म्हणून राहिली होती का म्हटलं काय त्या दादाले, पेंट्या दादाले वहिनीच्या बाऱ्यात। बाई तू टेन्शन नको घेऊ, म्हणून मी त्याले, तू कायले टेन्शन घेतं, तू बाळाच्या इकडे लक्ष दे ना। आई पण असं चांगलं नाही आहे ना, हां सांगून त्याला पाहिजे होतं त्या दादाले, हां मग पाहिलं असतं त्यानं, म्हटलं असतं काही वहिनीले। सांगा आता इले काय सांगू? हां का पोरगं दोन मिनटं बोलतही नाही म्हटलं सारखं सुद्धा, तर काय सांगू या पोरीले? हां उगाच हिचं मन दुखन मायासारखं। आई काय झालं, कायचा विचार करू राहिली? अहो बाई काही नाही, असा भाजीचा विचार करू राहिली होती, संध्याकाळी काय करू म्हटलं। म्हणजे त्या दादाले सांगितलंच नाही आहे ना? अहो बाई तू विचार नको करू, मी बोलतो ना त्याच्याशी बोलतो, तू टेन्शन नको घेऊ बरं। हा सांग मग कायची भाजी करू सांग। कहू नाही वहिनी स्वयंपाकही नाही करत काय म्हणते आता? अहो बाई ते स्वयंपाकच कुठं करते, मीच तर करत असतो स्वयंपाक, तिला येते का नाही येत काय माहीत। लग्न झालं तेव्हापासून ते स्वयंपाकात घरात घुसलीच कायले आणि केलाच कायले तिनं, तर माहीत पडन आपल्याला येते का नाही येत तर। आई त्याने का जास्तच लाडावून ठेवलं म्हटलं वहिनीले, म्हटलं जास्तच लाडावून ठेवलं म्हणून म्हटलं ते त्या डोक्यावर चढून बसून राहिली आता, आता तुला काहीच नाही ऐकत म्हटलं ते। जाऊ दे माय, ऐकलं तर ऐकलं, नाही ऐकलं तर नाही ऐकलं, काय करता आता, तर जशी चाललं तसं चालू द्या लागते। ते जाऊ दे, सांग मग मला कायची भाजी करू मी? वरण करू काय? वरण करतो म्हटलं आणि चवडीच्या शेंगाची भाजी करतो, खाशीन काय? आई खाऊन घेईन ना, खाऊन घेईन। आई राधिका गेली काय तिच्या सासरी? माहीत नाही बाई किरण, गेली नाही मी तिकडे। किराणा गिराणा आणायला गेली असती तर माहीत झालं असतं, काय माहीत पोट्टी गेली का नाही गेली तर। हो ना, नाही गेली असं म्हटलं तर उद्या म्हणून म्हटलं तिला ये म्हणून। हां आता मग कायची भेट होते, गेली का एक वेळेस ते? बरं बरं मी तिकडे जाईन ना किराणा आणायले, तर तिची आई दिसन मला राधिकाची, तर मग मी तिला सांगन म्हणा ना किराणा आठवण काढून राहिली होती म्हणून, मग भेटून घेईन ते तुले। मग कायले थेही गेली तिच्या सासरी तर कायले तिचं येणं होते बिचारीचं, आणि आपल्या इच्छा हेमाडीनं तर तिले काय काय बोलली तर बिचारे तिले वाईट वाटून राहिलं असं। हो ना बाई, खूपच मला तर एवढं वाईट वाटून राहिलं का काही विचारूच नको तू। मी तिकडे जाईन ना तर सांगन तिले याले। हा तू आराम कर आता। माय मस्त हिरवा हिरवा भाजीपाला भेटला, हा चांगलाच भेटून गेला ना, नाही तर एवढा हिरवा हिरवा भाजीपाला काही येत नाही। आता मस्त वरण लावतो आणि मस्त हिरव्या हिरव्या भाजीपाल्याची भाजी करतो, चांगले चवडीच्या शेंगा करतो आणि देतो मग या पोरीले। आणि पोरगंही आलं ना कामाहून, आता त्यालाही द्या लागते ना जेवायले। आता त्याची बायको तर काही करत नाही, आपल्यालाच करा लागन ना, आपल्यालाच द्या लागन। आता आपल्या लेकराचं आपण नाही करन तर कोण करन मग। अमाय शालूबाई कुठे चालल्या हो? अहो कुठं नाही मंदाबाई, हे इकडे चालली होती ना किराणा आणाले, ते जवळ येऊन राहिले म्हणते ना, म्हणून म्हटलं किराणा घेऊन येतो म्हटलं। पोरगी आहे घरी स्वयंपाक करू राहिली। माय चालली काय राधिका? हां तिला येऊन तर फक्त दोन तीनच दिवस झाले, चालली काय एवढ्या दिवसाच्या बाद आली अन? हो ना चालली. तिला म्हटलं थांबून जा म्हटलं दोन तीन दिवस अजून, पण आले ना जवळ नेण्यासाठी म्हणून चालली आता ते. काय करता जास्त दिवस, हां पोरीला ठेवून घरी भेटली चांगली आहे तेवढंच लय आपल्याला समाधान आहे त्याच्यात. हे गोष्ट तर बरोबर बोलल्या शालूबाई तुम्ही, लयच बरोबर बोलल्या. पोरी म्हटलं सासरीच चांगल्या राहते आणि काय आपल्या घरी काही एवढं चांगलं आहे काय? आपल्या घरचं टेन्शन तेले वेगळं, त्याच्या घरचं टेन्शन तेले वेगळं. हो ना, हां माझ्या पोरीला लय टेन्शन आहे माझ्या सासरी. हो का हो शालूबाई, माय वाटत तर नाही हो असं. नाही तर काय बाई, तिची ननद लयच त्रास देऊन राहिली तिले. आता तुमच्या पोरीच्या बरोबर झालं होतं तिचं लग्न किरणच्या बरोबर, तर आता तिनं सासरी नांदाले नाही पाहिजे काय? हां आपल्या पोरी अशाच येते काय आणि अशाच राहते काय? एवढ्या एवढ्या दिवस म्हटलं सहा सात महिने झाले म्हटलं आली ते तिच्या सासराहून आणि माझ्या पोरीले नीरी त्रास देऊन राहिली. ते जेव्हा नव्हती ना तर तिची सासू म्हटलं भलाई चांगली राय. आता काय माहीत बिचारी कानं भरते का काय करते. माया पोरीले म्हटलं लयच तिनं खेव आणला म्हटलं. हो का हो बाई, तिच्या नंदीच्या होऊन राहिलं का तिच्या घरी? अहो मंदाबाई आता तुम्हाला काय सांगू, आता तुम्ही कोणाला सांगत नाही म्हणून तुम्हाला सांगतो. हां तिची सासू नाही काय पहिले चांगली राय आणि आता नाही काय तिची ननद आली ना घरी तेव्हापासून नाही काय तिची सासू काही तिच्यासोबत बरोबर वागत नाही आणि तिची ननदही तिच्यासोबत बरोबर वागत नाही. आणि म्हटलं घरात नुसते भांडणं होते. आता म्या तिले म्हटलं का मी करतो म्हटलं, बोलतो म्हटलं त्या सासूसोबत म्हटलं दोन गोष्टी म्हटलं, तर पोरगी बोलूही देत नाही, नाही म्हणते राहू दे म्हणते. अशाच पोरी आहे हो आपल्या, अशाच पोरी आहे म्हटलं. आपल्या पोरी एवढ्या चांगल्या आहे आणि आपल्याला सुना पाय कशा भेटून राहिल्या. आता मले तर अशी वगार भेटलीस, आता पाय बाई तुले कशी भेटते तर. हो माहिती बरोबर आहे, तू हे सांगितलं ना मले, राधिका त्या दिवशी आली होती ना तू इथं, तर सांगितलं तिनं तू इथचं सगळं. अहो बाई आता काय सांगू तुले, मैचा असाच धिंगाणा आहे म्हटलं. आता कसंच होईल आणि कसंच नाही. आणि ते म्हटलं सून काही ऐकत नाही म्हटलं, मया काहीच नाही ऐकत आणि पोरासोबतही बोलू देत नाही. आपलं पोरगं असून म्हटलं आपल्याला त्याच्यासोबत दोन शब्द बोलायला तरसा लागते म्हटलं. हो का हो मंदाबाई, अशी गोष्ट आहे काय मग? माझ्या पोरगंही बोलत नाही काय हो? नाही ना, ते मागच राहते त्याच्या, त्याले बोलूच नाही देत, दोन गोष्टी आपल्याला सांगूच नाही देत, बस मागं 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 राहते आणि त्या खोलीत नेऊन दुसून देते त्याले. मग तो काही कामाला जायपर्यंत त्या खोलीतून निघत नाही. मग आपण कोणाशी बोलाव, कोणाला सांगा आपल्या मनातलं?
बरोबर आहे बाई, लग्न होईपर्यंत पोरगं आपलं आहे आणि लग्न एक वेळा झालं का तो काही आपला आहे नाही, तो गेला मग त्याच्या बायकोच्या बरोबर म्हटलं. सगळा नशिबाचा खेळ आहे। बरं ते जाऊ दे, तुम्हाला हे सांग का राधिका आजच जाईन का उद्या जाईन? बाई माहीत पडते आता जवळ येऊन राहिले घ्यासाठी, आता माहीत पडते संध्याकाळपर्यंत नेते का उद्या नेते तर पोरीले. काऊन तर काऊन अशी विचारून राहिली बाई मंदाबाई तू? अव बिचारे त्या दिवशी आली होती राधिका, पण मैच्या हे बाळणं म्हटलं भांडणच केले। आता ते मैच्या किरणले काही चांगलं वाटून नाही राहिलं आणि मलाही चांगलं नाही वाटून राहिलं। म्हटलं पोरीले बोलवून म्हटलं थोडंसं म्हटलं नाश्ता गिश्त्याले म्हटलं, आणि किरणही म्हणे दोन तीन शब्द बोलतो म्हणे, मग कायची भेट होते म्हणे आमची म्हणे, तर म्हणून म्हणून राहिली होती। काही नाही होत काही नाही होत, आपल्या घरच्यासारखीच गोष्ट आहे, आता सगळीच्याच घरी राहते, काय लय एवढी तू शर्मिंदा होतं म्हटलं, जाऊ दे। पण नाही आहे काय जर जवळ आले नाही ना तर मी तिला पाठवन, आणि जर ते आले ना तर मग नाही पाठवन, मग काय म्हणन ते म्हणन मायच्या इथं येते म्हणन तशीच घुमत असेल म्हणन इकडे तिकडे म्हणन, म्हणून ना समजून घेजो तू। नाही हो बाई, आपल्याला काय समजत नाही काय, आपण काही एवढं काही मेंढाळ थोडी नाही आहे. आता जवया गिवयासमोर असं ब ढास लागते म्हणून पोरी घुमूनच राहिल्या म्हणून बरोबर आहे ना तुम्ही बोलून राहिली तर जाऊ दे. जर जवळ नाही आले तर पाठवजो आणि आले तर राहू देजो, नाही तर मै किरण तर माय बाळंतनी नाही राहिली असती ना तर माय किरणलेच पाठवलं असतं म्हटलं तू या घरी, पण ती अडली आहे ना म्हणून. बरं बरं हा, मग मी जातो किराणा घेऊन, जवळ येऊन गेले ना तर गडबड होऊन जाईन मग. पाहतो ना मग पाहुणचार आज करा लागते का उद्या करा लागते, तर जाईन तेव्हा करन म्हटलं पाहुणचार. ठीक आहे ना ठीक आहे ना, भेटू मग. हा राधिका, राधिका राधिका कुठं गेली हो बाई? हाय, आणला काय किराणा? हो बाई आणला किराणा. हां सगळं सामान आहे म्हटलं याच्यात. हां घे, तुला जे जे वाटते ना ते ते कर. हां लवकर लवकर कर बाई, हां मी करू लागतो तुले. हां मसाला गिसाला वाटून देतो. हा आई दे. पण आई किती वेळची गेली होती तू? हां किती उशीर लागला तुले? मी केव्हाची वाट पाहून राहिली. म्हटलं आई किराणा आणायला गेली म्हटलं का दुकानच आणते म्हटलं, काय माहीत म्हटलं. <laughs> नाही हो बाई, मी तर किराणा आणायलाच गेली होती, पण नाही काय तिकडून येता येता म्हटलं ते किरणची आई भेटली होती ना मंदाबाई. हो का हो आई, काय म्हणे तर काय म्हणून राहिलं होतं मंदा काकू? अहो बाई ते मंदाबाई म्हणून राहिली होती म्हणे किरणचं म्हणे तुला भेटायला मन आहे म्हणे. ते त्या दिवशी तू गेली नव्हती काय, तर त्याचे भांडणं नाही झाले काय, तर त्याला चांगलं नाही वाटून राहिलं का तुझ्या समोरच भांडणं झाले बा म्हणून, आणि तुले काही नाश्ता गिश्त्याले नाही दिलं म्हणे, तर म्हणे तिला बोलवून म्हणे नाश्ता गिश्त्याचं करण म्हणे. पण आई नाश्त्याचं काय आहे हो, नाश्ता काय आपण करत नाही काय, मला फक्त किरणला भेटायचं होतं म्हणून गेली होती मी. पण आई त्याच्या घरी नाही काय लयच बेकार वातावरण आहे.
हो ना बाई, काय करता आता. पण नाही मला किरणले भेटायचं होतं, पण आता भेटणं होते काय हो सांग. आता तू जवळ येऊन जाईल, मग त्याच्याजवळच बसा लागन, त्याचं पाणी गिनी त्याले जेवण गिवण द्यानी लागन काय. आता तू तिकडे करशील का इकडे करशील? हां, आणि आता निघणं होते काय माझ्या घरातून बाहेर? ते म्हणन म्हणन मायच्या इथं येते म्हणत अशीच घुमत असन म्हणन, आणि मग चांगलं नाही वाटत ना, मग चांगलाही माणूस काही काही बोलते. बरं बरं, जसं तुला वाटते ना तसं कर, जसं तुझ्या दिमागात येते तशी. तर माझी पोरगी लय हुशार आहे, मला माहीत आहे, लय हुशार आहे माझी पोरगी. आई जसं तुला शिकवलं ना मला तशीच आहे मी म्हटलं. पण राधिका किती दिवसानंतर तर आली होती बेटा तू, आणि दोन तीन दिवसच राहिली आणि चालली. कसंही घर दणदण झालं होतं, अजून सुनं करून चालली जातं काय? आई आई कशी बोलतो तू? हां, मी येईन नाही काय सांग बरं तू? हां, मी तर येतोच ना आधीमध्ये भेटाले. हां हां, मी नाही आली तर तू येऊन जात जा माझ्या सासरी. हां, भेटलं आणि चाललं आपलं. हां, आता आता काय नाही अमाय म्या पोरीला लढून दिलं माय म्या. नाही हो आई, हे तर आनंदाचे अश्रू आहे. खूप दिवसानंतर भेटली होती ना मी, म्हणून म्हणून येऊन राहिले म्हटलं हे अश्रू. हे बघ बाळा, टेन्शन घ्यायचं नाही, आणि ते नंदीचं तर बिलकुलही टेन्शन घ्यायचं नाही. जर कमी जास्त काही झालं ना तर मला डायरेक्ट फोन लावायचा म्हटलं, मी येईन म्हटलं तिथं. आता तुझे बाबा नाही आहे तर काय झालं म्हटलं, मी आहे ना, मी सगळं पाहीन म्हटलं. तू असा हिम्मत खच्ची नाही करायची का वडील नाही आहे म्हणून कोणी नाही आपल्या मागं. जेव्हापर्यंत आई आहे ना तेव्हापर्यंत सगळं आहे म्हटलं. आई पूर्ण जग सांभाळू शकते म्हटलं, तर मग तू आई तुलाही नाही सांभाळन काय? हो आई हो, आता घरी काही झालं ना तर पहिले तुलाच फोन लावन आई, मी तुलाच लावन. बरं बाई, आता लढू नको, जाय किराणा किराणा अंदर ठेव आणि पाय त्याच्यात नाही काय गुलाबजामुन आणले म्या जवईसाठी. आता म्हटलं एवढ्या लवकर गोड बनवणं होऊन नाही तर तेच देऊन देऊ म्हटलं रेडीमेड. हां, घेऊन जाय मग. बरं आई, ठेवून देतो सामान स्वयंपाक खोलीत आणि पाहतो काय काय व्यवस्थित आहे का नाही आहे तर मग येऊन येईन ना ते.
अरे अं, मा सासऱ्या जायचा रस्ता ह्याच होय ना? अं, ह्याच होय का नाही होय काय माहीत. लई लई दिवसाच्या बाद येतो ना मी तर रस्ताही बरोबर दिसत नाही. ह्याच होय काय नाही होय तो जातो बापा ह्याच रस्त्यातून.
अमाय जवयाने याचं म्हटलं होतं पण किती उशीर झाला आतापर्यंत आले नाही. त्याला रस्ता गिस्ता दिसला नाही का काय माहीत. लय लय दिवस होते ना येत नाही ते, तर रस्ता काही ओळखू येत नाही. आता नवीन नवीन घरं बनवून राहिले, मग काय माहीत ह्या राहिला असता गण्या तर त्याला पाठवलं असतं आणायला त्याच्या बापूले, पण थोई नाही आहे जागेवर.
आहे काय घरात राधिका? अ राधिका.
अरे आले काय जावे बापू? या ना, या या या. राधिका, अ बाई राधिका, जावे बापू आले, पाणी आणशील बाई त्याच्यासाठी.
बसा बसा बसा. अं, राधिका इथे पाणी घेऊन हा बसा. आले आता जवळ घरी पोरीला नेण्यासाठी. अं, असेच बनवतो बा आता मी व्हिडिओ. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. काल आम्हाला अं, काळे ताईंनी कमेंट केली होती. अं, खूप खूप धन्यवाद ताई आम्हाला कमेंट केल्याबद्दल. असेच अं, आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू. आणि व्हिडिओ पाहण्यासाठी खूप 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 धन्यवाद आणि कमेंट करण्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. आता उद्या पहा मग जवयाची मजा.